बातमीपत्राची सुरुवात करतो एका महत्त्वाच्या बातमीनं. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग एम्स रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलंय. मनमोहन सिंग यांची प्रकृती अचानक चिंताजनक झाल्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. एम्स रुग्णालयातल्या अतिदक्षता विभागात त्यांना दाखल करण्यात आलंय. प्रियंका गांधी, मल्लिकार्जुन खरगे हे एम्स रुग्णालयात पोहोचलेत. Congress चे ज्येष्ठ नेते तथा देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांची प्रकृती खालावली. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. मनोज, डॉक्टर मनमोहन सिंग यांची प्रकृती खालावली आहे, काय अधिक माहिती आहे?
नक्कीच आपण बघितलं तर देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांची प्रकृती खालावल्याने त्यांना दिल्लीतील एम्स रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेले आहे. अचानक प्रकृती खालावल्याने मनमोहन सिंग यांना एम्स रुग्णालयामध्ये आपण बघितलं अतिदक्षता विभागामध्ये दाखल करण्यात आलेले आहे. मात्र त्यांच्या आजारपणाचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. डॉक्टरकडून त्यांच्यावरती उपचार हे सुरू आहेत आणि आपण बघितलं उद्याची जी Congress ची सभा होणार होती बेळगाव या ठिकाणी ती देखील रद्द करण्यात आलेली आहे. सोनिया गांधी आणि प्रियंका गांधी हे देखील आपण बघितलं रुग्णालयामध्ये दाखल झालेले आहेत आणि उपचार म्हणजे त्यांची प्रकृती कशी आहे याची विचारपूस देखील त्यांनी केलेली आहे. तसंच आपण बघितलं राहुल गांधी देखील उद्या जाणार आहेत आपण बघितलं मनमोहन सिंग यांची प्रकृती विचारण्यासाठी आणि त्यांची प्रकृती कशी आहे याची देखील चौकशी करणार आहेत. पण आपण बघितलं पंतप्रधान मनमोहन सिंग हे आता त्यांची तब्येतीवरती डॉक्टरांकडून उपचार हे सुरू आहेत आणि आपण बघितलं तर मनमोहन सिंग हे 2004 ते 2014 या काळात देशाचे पंतप्रधान होते. मनमोहन सिंग आपण बघितलं सध्या 92 वर्षाचे असून आहेत आणि आपण बघितलं 1991 मध्ये पहिल्यांदाच राज्यसभेवरती गेले होते, तेव्हा माजी पंतप्रधान नरसिंह राव यांच्या सरकारमध्ये त्यांनी अर्थमंत्र्याची जबाबदारी देखील सांभाळली होती आणि या काळात अर्थव्यवस्थेचा उदारीकरण देखील त्यांच्याकडनं करण्यात आलेलं होतं. आणि आपण बघितलं मनमोहन सिंग हे 3 एप्रिल 2024 रोजी राज्यसभेतून हे निवृत्त झाले आणि तब्बल 33 वर्ष संसदीय कारकिर्दीने त्यांची ही निवृत्ती स्वीकारलेली आहे. पण आता त्यांची तब्येत ही खालावलेली आहे, त्यांना एम्स रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आणि त्यांच्यावरती आता उपचार सुरू आहेत.
मनोज, असं म्हटलं जातं की त्यांना हृदयाशी संबंधित काही आजार आहेत आणि त्यांच्यावरती उपचार सुरू होते, मात्र त्यांची प्रकृती या सगळ्या संदर्भात अचानक बिघडली आणि त्यांना पुन्हा एकदा रुग्णालयात आणण्यात आलं. या संदर्भात काही माहिती मिळते?
नक्कीच आपण बघितलं मनमोहन सिंग यांचा वय आपण बघितलं 92 वर्ष आहे आणि त्यांच्या हृदयविकारावरती त्यांचे उपचार हे सुरू होते आणि त्यांची आपण बघितलं प्रकृती त्यांना घरी होतं, पण अचानक त्यांची तब्येत ही खराब झाल्यामुळे त्यांना एम्स रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेले आहेत आणि डॉक्टरांच्या दक्षतेखाली आपण बघितलं हे उपचार देखील सुरू आहेत आणि त्यांना आपण बघितलं अतिदक्षता विभागामध्ये आपण बघितलं त्यांना ठेवण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यावरती आता उपचार सुरू आहेत.
जी नक्कीच.
आता आपण बघितलं या ठिकाणी सर्व नेते आहेत ते या ठिकाणी मनमोहन सिंग यांना भेटायला येते, म्हणजे आपण बघितलं त्यांची विचारपूस करण्यासाठी येत आहेत आणि त्यांची चौकशी देखील करत आहेत आणि आपण बघितलं या ठिकाणी डॉक्टरांकडून त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत.
जी नक्कीच नक्कीच. धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.